चंद्रपूर जिल्ह्यातील दारूबंदी हटवल्यानंतर नवीन दारू दुकान वाटप आणि जुन्या दारू दुकानांचे स्थलांतरण करताना अनेक प्रकरणात अनियमितता आढळल्याने शासनाने चौकशीसाठी एस आय टीची स्थापना केली. जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी दिनांक आठ एप्रिल रोजी एस आय टीला एकशे सत्याहत्तर पानांची पुराव्यासह तक्रार केली. नागरिकांच्या प्रत्यक्ष तक्रारी स्वीकारण्यासाठी एस आय टी पथक सात आणि आठ एप्रिल रोजी चंद्रपूरला आले होते. यावरून केवळ सात आणि आठ एप्रिलला तक्रारी स्वीकारण्यात येतील असा संभ्रम निर्माण झाला. पप्पू देशमुख यांनी याबाबत एस आय टी पथकाचे प्रमुख संदीप दिवाण यांच्याशी फोनवरून चर्चा केली. तेव्हा एस आय टी पथक गेल्यानंतरही चंद्रपूरच्या कार्यालयामार्फत नागरिकांच्या तक्रारी स्वीकारण्यात येतील अशी माहिती एस आय टी प्रमुख दिवाण यांनी दिली. चुकीच्या ठिकाणी दारू दुकानांना मंजुरी दिली असल्यास नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने चंद्रपूरच्या कार्यालयामार्फत एस आय टीला पुराव्यासह तक्रारी कराव्यात असे आवाहन देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाची आर्थिक देवाणघेवाण करून देशी विदेशी दारूचे दुकानं, परमिट रूम, बार या सगळ्यांना परवानगी देण्यात आलेली आहे आणि आम्ही त्याच्या वारंवार तक्रारी केल्या. आता एस आय टी बसलेली आहे. निश्चितपणे या एस आय टीकडून आम्हाला अपेक्षा आहे की या जिल्ह्यातले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी असतील, तेव्हाचे जिल्हाधिकारी अजय गुल्हाने असतील, तेव्हाचे पोलीस अधीक्षक असतील, या सर्वांचा याच्यामध्ये हात ओले झालेले आहे. त्यांची चौकशी करावी आणि एस आय टीने आम्ही एस आय टीकडे एकशे सत्याहत्तर पानाची तक्रार दिलेली आहे. सगळे पुरावे जोडले आहे, सगळे नियम कायदे जोडलेले आहेत, अँटी करप्शन ब्युरोमध्ये आमचे झालेले बयानं जोडलेले आहेत. अपेक्षा करू यांनी तीन महिन्याच्या कालावधीमध्ये एस आय टीने याची चौकशी पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे. तसं आम्ही पत्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री यांना दिलेलं आहे आणि जर तीन महिन्यात फिक्स एखाद्या टाईम कालमर्यादेत त्याची चौकशी झाली नाही तर मात्र आम्हाला न्यायालयाचा मार्ग स्वीकारावा लागेल. चंद्रपूर जिल्ह्यात दारूच्या दुकानांना अव्वाच्या सव्वा पैसे घेऊन मंजुरी देणाऱ्यांना, शहरी भागामध्ये नागरी वस्त्यांमध्ये लोकांना त्रास देणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, हा आमचा इशारा.